प्रतिक्रिया तुमची थोडक्यात सांगा, थोडक्यात.
आज मला उमेदवारी जाहीर करण्याबद्दल आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, आदरणीय राऊत साहेब, आदरणीय सावंत साहेब यांचं प्रथम तर मी आभार मानेल. एक माझ्यासारख्या नवतरुणाला त्यांनी उमेदवारी दिली. सर्व मतदारसंघाची राजकीय परिस्थिती समजून उन्मेष दादांच्या शिफारसीनुसार साऱ्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या, राष्ट्रवादीच्या कार्यकर्ते नेते, काँग्रेसचे कार्यकर्ते नेते यांच्या शिफारसीनुसार सर्वांना विश्वासात घेऊन आज माझी उमेदवारी या ठिकाणी आदरणीय उद्धव साहेब यांनी जाहीर केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये आव्हान काही छोटं नाही, परंतु कार्यकर्त्यांचे बळ शिवसेनेच्या अनेक मंडळींची आम्ही गेल्या 8-10 दिवसापासून चर्चा करतोय. या मतदारसंघात आम्ही बघतोय अनेक गेल्या वर्षापासून खऱ्या अर्थाने भाजपला जोड जी मिळत होती ती शिवसेनेची होती आणि शिवसेनेच्या मतांवर भाजप खऱ्या अर्थाने एवढे मताधिक्य त्या ठिकाणी मिळवतं. आणि जरी नेते मंडळी बाहेर गेलेली असेल तरी मोठ्या प्रमाणावर आम्ही शिवसैनिकांशी चर्चा केल्यानंतर, राष्ट्रवादीच्या sharad pawar गटातल्या लोकांशी चर्चा केल्यानंतर आणि काँग्रेसच्या लोकांशी चर्चा केल्याच्या नंतर आमच्या लक्षात असं येतं आहे की या ठिकाणी नक्कीच यावेळेस इतिहास घडणार आहे आणि या ठिकाणी मशाल ही त्या ठिकाणी भगवा झेंडा गाडणार आहे. समोरचं आव्हान तसं मोठं आहे. आज सत्ता आहे, पैसा आहे, दबाव तंत्र आहे, वेगवेगळे कृत्य आहेत, नैसर्गिक स्पोर्टली जसं आपण राजकारण केलं पाहिजे तशी त्यांची कृती नाही, त्यांच्याकडे वेगवेगळ्या कृत्या आहेत. तरी आम्ही संजय राऊत साहेबांना डोळ्यासमोर आदर्श ठेवून कुठल्याही दबावाला, कुठल्याही किती मोठं आमच्यासमोर काही आव्हान जरी उभं केलं तरी आम्ही त्याला सामोरे जाऊ आणि ही निवडणूक त्या ठिकाणी लढून जिंकूनच दाखवू.
उन्मेष पाटील असतील, लता पाटील असतील, हे देखील इच्छुक होते या मतदारसंघासाठी आणि अशातच तुमच्या गळ्यात ही उमेदवारीची माळ पडली आहे. कशा प्रकारे तुम्हाला हे या सगळ्यांना सोबत घेऊन काम करायचं आहे, कशा प्रकारे हे काम करायचं आहे?
आज ललिताताई असतील, त्यांनी खरोखर या ठिकाणी धाडस दाखवलं होतं, त्यांनी निवडणूक लढण्याची त्या ठिकाणी तयारी दाखवली. परंतु ज्यावेळेस आम्ही सारे एकत्र बसलो त्यावेळेस ललिताताईंनी देखील सांगितलं की करण, तू पुढे जात असशील तर मला त्यामध्ये माझा आशीर्वाद आणि माझी साथ तुला राहील आणि त्यांनी देखील त्याला सहमती दिली. त्यांच्याशी शेवटचं मत उद्धव साहेबांनी, संजय सावंत साहेबांनी घेतल्यावरच माझी उमेदवारी त्या ठिकाणी डिक्लेअर केली. राहिला उन्मेष दादांचा विषय, त्यांनी आपल्याला येताना देखील सांगितलं, बातम्यांच्या माध्यमातून चुकीचं लागलं की उन्मेष दादांचा प्रवेश म्हणजे हे काही उमेदवारी आहे का? परंतु आपण साऱ्यांनी बघितलं, आपल्याला राजकारणाच्या पलीकडे एक उदाहरण आज या ठिकाणी बघायला मिळेल. एक मैत्री निभवणारा त्या ठिकाणी आपल्याला मित्र, ज्यांनी स्वतःला खासदारकी मिळणं सहज शक्य होतं, परंतु एक मित्रासाठी त्यांनी निर्णय घेतला. स्वतःला कुठलाही त्या ठिकाणी खाली उबाठाची जागा नाही, त्यांचे उद्या त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसोबत काम करण्याची तयारी दाखवली आणि एका मित्राला पाठिंबा देण्यासाठी स्वतःची खासदारकी, स्वतःचं आज सांगू शकत नाही करिअर देखील त्या ठिकाणी बहाल केलं आहे. आज स्वार्थाच्या राजकारणात, अतिशय गद्दारीच्या राजकारणात, पाठीत खंजीर खुपसण्याच्या राजकारणात आम्ही दोघं मित्र एक वेगळं उदाहरण सेट करत आहोत. हे राजकारणापेक्षा पलीकडे जाऊन मला या ठिकाणी सांगायला गर्व आणि आनंद त्या ठिकाणी.
बीजेपी से शिवसेना यूबीटी में शामिल हुए हैं और जलगांव से आपको उम्मीदवार बनाया गया है, क्या कहेंगे?
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.